तर शेतकरी मित्रांनो, तुमचं जर स्टार्टर अशा प्रकारे जोरजोरात जर आवाज देत असेल तर त्याचा आवाज एका मिनिटामध्ये बंद कसा करायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर शेतकरी मित्रांनो, आपण आपले जे फ्यूज असतात, कोणतंही काम करत असताना आपल्याला लाईनचे फ्यूज काढणं खूप आवश्यक असतं. तर त्याच्यामुळे आपण सगळ्यात अगोदर आपले फ्यूज काढून घेत आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एका मिनिटाच्या आत स्टार्टरचा आवाज बंद कसा करायचा तेही लाईव्ह प्रूफ सगळं दाखवणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर सर्वात अगोदर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे आता मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर सर्वात अगोदर आपण आता फ्यूज काढलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, हा झुला ओपन करायचा आहे. पहा बघू शकता, हा झुला जो आहे हा झुला ओपन करायचा आहे. बघू शकता इथून काय करायचं, असा झुला आहे आपण ओपन करून घ्यायचा आहे पूर्ण झुला. पहा बघू शकता, अशा प्रकारे झुला ओपन करायचा शेतकरी मित्रांनो. आणि बघू शकता हे जे कार्बन आलेलं आहे या पट्ट्यावरती, हे पहा, हे जे कार्बन आलेलं आहे पूर्ण कार्बन साफ करायचं. आणि याच्यावरती बघू शकता हे घाण आणि हे जे कार्बन आलेलं आहे कार्बन पण पूर्ण साफ करायचं. त्याच्यानंतर बघू शकता हे रॉड असतात खाली, असे रॉड, हे रॉड पण असे या पेपरच्या मदतीने, साईन पेपरच्या याच्यापेक्षा जर चोपडा पेपर असला तरी तुमच्याकडे चांगलं होईल. तर हे रॉड असे रॉड पण साफ करायचे आणि ह्या पूर्ण पट्ट्या असतात, ह्या पट्ट्या पण पूर्ण साफ करायच्या. तर मी तुम्हाला साफ करून दाखवतो आणि लगेच आवाज बंद कसा होतो ते पण तुम्ही लाईव्ह चेकमध्ये पहा. पहा पूर्ण पट्ट्या अशा आपल्याला क्लीन करून घ्यायच्या आहेत शेतकरी मित्रांनो. हे पहा अशा प्रकारे, हे पहा अशा प्रकारे एकदम चकाचक क्लीन. जर तुमच्याकडे जर चोपडा पेपर असला याच्यापेक्षा तर पट्ट्या थोड्या जास्त घासणार नाहीत. आपल्याकडे थोडा रफ आहे तरी पण आता काय इलाज नाही आपल्याला. आता आपण हे क्लीन करून घेऊया पूर्ण. पहा हे पहा बघू शकता पूर्ण क्लीन करायचं. हे पहा हे क्लीन झालं. आता काय करायचं, आता खालचा झुला, हे खालचा जे झुला आहे हे झुला काय करायचा पूर्ण असा साफ करायचा याच्या मदतीने. पहा पेपरच्या मदतीने एकदम क्लीन वगैरे. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो शेतकरी मित्रांनो, 2-3 मिनिट 4-5 मिनिटाचा, पण एकदम व्यवस्थितपणे मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तेव्हाच तुम्हाला मेळ लागेल. व्हिडिओ कुठेही स्किप नका करू. हे पहा अशा प्रकारे, हे पहा पूर्ण असं साफ करायचं. हे पहा बघू शकता आता एकदम क्लीन झालेला आहे आपला जे झुला होता तो एकदम क्लीन झालेला आहे. आता काय करायचं शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता हा रॉड क्लीन करायचा आहे. पहा अशा प्रकारे असा पेपर पकडायचा, अशा प्रकारे असं घासायचं, हे पूर्ण क्लीन झाला पाहिजे. हे पहा अशा प्रकारे पूर्ण. त्याच्यानंतर काय करायचं, ज्या पट्ट्या असतात त्या पट्ट्या काय करायच्या, असा पेपर असा छोटा करायचा आणि पूर्ण पट्ट्या असं शिल्या, कारण की वरतून 4 पट्ट्या असतात आणि ज्या खालून 4 पट्ट्या असतात शेतकरी मित्रांनो, त्यामुळे असं पूर्ण पट्ट्या घासल्या गेल्या पाहिजे. हे पहा अशा प्रकारे पूर्ण सगळ्या पट्ट्या एकदम क्लीन निघल्या पाहिजेत. हे पहा त्याच्यानंतर ही पट्टी अशा करून आपल्याला ह्या आठी पण पट्ट्या एकदम व्यवस्थितपणे क्लीन करायच्या आहेत.
आता मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवतो की स्टार्टरचा आवाज कसा बंद होतो. हे पहा, आता एकदम क्लीन झालेला आहे शेतकरी मित्रांनो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, बघू शकता आपल्याकडे ग्रीसची पुडी आहे. फक्त काय करायचं, नॉर्मल असं ग्रीस घ्यायचं बोटावरती. हे पहा बघू शकता नॉर्मल. आणि काय करायचं, असं झुल्यावरती लावून द्यायचं. हे पहा बघू शकता, पहा असं नॉर्मल, एकदम नॉर्मल. आणि पहा या हे जो रॉड असतो या रॉडला पण असं थोडं थोडं ग्रीस लावून द्यायचं, तिन्ही पण रॉडला. हे पहा, आणि जर तुमच्याकडे ग्रीस जर नसेल तर ऑइल जरी असलं तर ऑइल पण लावू शकता तुम्ही, काळं ऑइल असलं तरी चालेल. ते पहा आता मी तुम्हाला एका सेकंदात बंद कसं होते ते मी तुम्हाला दाखवतो. हे पहा शेतकरी मित्रांनो, असा नट लावून द्यायचा याला. आता तुम्हाला लाईव्ह चेक करून दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो मी. हे पहा एकदम झुला आता आपला फिट झालेला आहे. फक्त आता एकदा झुला चेक करायचा, व्यवस्थित आपल्या पट्ट्या टेकतात का नाही ते चेक करायचं. आता काय करायचं शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपले फ्यूज टाकून घ्यायचे. तर चला आता आपण फ्यूज टाकून घेऊ तिन्ही पण. हे पहा बघू शकता अशा प्रकारे आता फ्यूज टाकून घ्यायचे आपल्याला. पहा आता तुम्हाला मी दाखवतो लगेच स्टार्टरचा आवाज लाईव्ह का नाही. बघू शकता पहा पूर्णपणे आवाज बंद झालेला आहे मित्रांनो. जे थोडाफार आवाज येतो तो तेवढा तर आवाज राहतच असतो. पहा बघू शकता तर पूर्ण आवाज बंद झालेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता.